नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मला माहीत आहे तुम्हाला बाजिंद या कथेमध्ये खूपच उत्सुकता लागून राहिली आहे. आता आपण आस्ते आस्ते बाजिंद कथेच्या शेवटाकडे वळत आहोत. आता आपल्या कथेमधील बरीच कोडी उलगडलेली आहेत. आपण नित्यनियमाने ही कथा ऐकत आहोत आणि जाणून घेत आहोत बाजिंद म्हणजे नक्की काय आहे. कथाच एवढी विलक्षण आहे की ऐकतच राहावी. म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, अजूनही आपण यूट्यूबवरील आपल्या या स्टोरीट्युब मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आपल्या मित्रांनाही शेअर करा, कारण कथेचं रहस्य अजूनही उलगडायचं आहे. पाहूया बाजींच्या या कथेमध्ये पुढे अजून नक्की काय रहस्य दडलेलं आहे. जय शिवराय. सखाराम व त्याचे सवंगडी वस्ताद काकांसोबत त्या भयानक जंगलात प्रवेशले होते आणि त्यांना पाहता जंगलातील पशुपक्ष्यांनी कोलाहल माजवला होता. कोणाला समजेना नक्की काय होत आहे, पण वस्ताद काकांनी ताडले की आपण कुठे आलो आहोत. त्यांच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले, बाजिंद, बाजिंद. पुन्हा भूतकाळात जात इसवी सन 2013 बाणूरगड, सांगली. तहान भूक विसरून बाजीराव ही चित्तथरारक कथा किसन धनगराच्या तोंडून ऐकत होता. एव्हाना जवळपास सूर्य मावळतीकडे झुकत चालला होता. आकाशात पावसाळी ढगांची गर्दी कमी झाली होती. मात्र श्रावणातील तुरळक सरी अधूनमधून किल्ले बाणूरगडावर तुषार शिंपत होत्या. बाजीराव जाधव हा महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील पळसगावचा एक तिशीच्या वयाचा युवक. अखंड देशसेवा करणाऱ्या जाधव घराण्यात त्याचा जन्म झाला होता. वयाच्या 16व्या वर्षीच त्याने भारतीय सैन्यदलात नोकरी स्वीकारून देशसेवेचे अखंड व्रत अव्याहतपणे जपले होते. 1999 साली कारगिलच्या लढाईत त्याने त्याच्या पराक्रमाची चुणूक दाखवली. त्याच्या या कामगिरीवर खुश होऊन भारत सरकारने त्याला शौर्य पदक दिले आणि वरिष्ठ पदावर नेमणूक केली. चौकस बुद्धी, धाडस, शौर्य याच्या जीवावर बाजीराव भारतीय गुप्तहेर खाते रॉमध्ये रुजू झाला. देशाबाहेर अनेक गुप्त कारवाया करून देशाचे रक्षण करणे हेच त्याचे मुख्य उद्दिष्ट होते. कारगिल युद्धानंतर त्याने बाहेरील देशात गुप्तपणे वावरून अनेक गुप्त बातम्या भारतीय सेनेला पुरवल्या होत्या. साधारण 6 महिन्यापूर्वीची ही गोष्ट असेल. अमेरिकेत जागतिक सुरक्षा परिषद आयोजित करण्यात आली होती. देशोदेशीचे संरक्षण सेवेतील अधिकारी या परिषदेला उपस्थित होते. बाजीराव जाधव यालाही भारतीय सेनेतर्फे जाण्याचे आमंत्रण मिळाले होते. यावेळी बाजीराव गुप्तहेर म्हणून नव्हे तर भारतीय सैन्य दलाचा अधिकारी म्हणून इथे आला होता. अनेक देशाचे अनेक अधिकारी तिथे भेटले. जगातील सुरक्षा आणि दहशतवाद या मुद्द्यांवर अनेकांची भाषणे झाली. परिषद संपली आणि बाजीराव आपल्या कारमधून विमानतळाकडे जाणार इतक्यात एक सुंदर परदेशी मुलीने त्याला थांबवले.
तिला पाहताच बाजीराव आनंदित झाला. तिला उद्देशून तो इंग्रजीत बोलला. त्याचा मराठी मूळ अनुवाद असा आहे. नमस्ते. जगातील सर्वात खतरनाक गुप्तहेर खात्याचे अधिकारी साराह चक्क माझ्यासमोर. बाजीरावच्या या प्रश्नाला हसतपणे स्वीकारत ती म्हणाली, नमस्ते. अरे मी इथे गुप्तहेर म्हणून नव्हे तर माझ्या देशाची प्रतिनिधी म्हणून आली आहे. तुला पाहिले आणि राहवले नाही म्हणून इथे आले. सारा आणि बाजीराव हे 3 वर्षापूर्वीच इस्रायल येथे भेटले होते. सारा ही इस्रायल गुप्तहेर संघटना मोसादची एक तरुण तडफदार अधिकारी होती. मोसाद एक अशी गुप्तहेर संघटना जिच्या हिटलिस्टवर जर एखाद्याचे नाव चढले तर प्रत्यक्ष देवसुद्धा त्याला वाचू शकत नव्हता असे म्हटले जात असे. एका तुटपुंज्या देशाची छोटीशी गुप्तहेर संघटना असामान्य कर्तृत्व, अलौकिक बुद्धिचातुर्य आणि समुद्रा एवढ्या धाडसाने आपल्या छोट्याशा देशाचे गेली 50 वर्ष रक्षण करत आहे, सतत जिंकते आहे. जगातील सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट गुप्तहेर संघटना कोणती तर डोळे झाकून उत्तर येते मोसाद. ज्यू धर्मीय लोकांची ही तुफानी गुप्तहेर संघटना जगातील सर्व देशात काम करते. तिथे लपलेल्या त्यांच्या देशाच्या शत्रूला स्वतः शोधते आणि त्यांच्या देशातून आपल्या देशात गुप्तपणे आणते आणि तेथे आणि देशात आणून त्याला शिक्षा देते. आणि शिक्षा दिल्यानंतर सर्व जगाला समजते की अमुक अमुक व्यक्तीला शिक्षा दिली गेली. इतकी खतरनाक ही संघटना. अशा गुप्तहेर संघटनेत भारतीय सेनेमार्फत 10 दिवसांच्या कोर्ससाठी बाजीराव 3 वर्षापूर्वी इस्रायलमध्ये साराला भेटला होता. तिच्याकडून खूप काही शिकून घेतले त्याने. 10 दिवसात त्यांची अतिशय घनिष्ठ मैत्री झाली होती. पण 3 वर्षानंतर आजही साराने बाजीरावला ओळखले. बाजीराव आणि सारा दोघांनाही आपल्या देशात जाण्याची घाई होती, पण अजूनही 2-3 तास अवकाश होता. त्यांनी एकत्र कॉफी घेण्याचे ठरवले आणि ते एका हॉटेलमध्ये गेले. कॉफी घेत दोघांच्या चर्चेला सुरुवात झाली. बाजीराव म्हणाला, सारा, तू इतक्या वर्षानंतर मला अचूक कसे काय ओळखलेस? मला तर वाटले ज्याला सारे जग घाबरते अशा गुप्तहेर संघटनेची एक वरिष्ठ अधिकारी स्वतःच्याच गुर्मीत असेल, पण तू अजूनही मला लक्षात ठेवलेस, नवल आहे. किंचित स्मितहास्य करत सारा बोलली, अरे असे नको बोलू रे. जगात सर्वांना आम्ही विसरतो, मात्र भारतीयांना कधीच नाही. कारण आमचे ज्यू लोक साऱ्या जगात विस्थापित झाले, पण जिथे तिथे त्यांच्यावर फक्त अन्यायच झाला होता. एकमेव भारत असा देश आहे जिथे ज्यू धर्मीय सुख समाधानाने नांदत आहेत. आज आमचा देश सर्व बाबतीत बलाढ्य होत आहे. आम्ही जगभरात विस्थापित ज्यूंना परत देशात या असे आव्हान करतो. बरेच लोक आलेही, पण भारतातील ज्यू म्हणतात आता भारत हाच आमचा देश आहे. इथली माती हीच आमची माती आहे. काय जादू आहे रे तुमच्या देशातील मातीत. सर्वांना या म्हणते, इथे राहा म्हणते आणि आईसारखी मायाही करते. खरोखर तुम्हा भारतीय लोकांबद्दल खूप आदर आहे आमच्या मनात.
एक परदेशातील मुलगी जे एका बलाढ्य गुप्तहेर संघटनेची अधिकारी असून आपल्या देशाबद्दल असे उद्गार काढते हे ऐकून बाजीरावच्या डोळ्यात अश्रू आले. पुढे सारा बोलू लागली, अरे हे काहीच नाही. जरी आम्ही जगात श्रेष्ठ ठरलो असलो तरी आम्हाला अभ्यासक्रमात तुमचा इतिहास आहे, तुमच्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. शिवाजी महाराज आम्हाला शिकवले जातात आणि आमच्या गुप्तहेर प्रणालीचा आत्मा आहे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हा शब्द ऐकताच बाजीरावच्या डोक्यात झिंझिण्या लागल्यासारखे झाले. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. डोळ्यात अश्रू तरळले. त्याच्याकडे पाहतच सारा बोलली, अरे का रडतोस? मी काही चुकले का? नाकारार्थी मान हलवत बाजीरावने डोळे पुसले आणि बोलू लागला, नाही सारा, तुला माहीत नाही. तू ज्यांचे नाव उच्चारले ते बहिर्जी नाईक, ज्यांची समाधी जिथे आहे तिथे जवळ माझे जन्मगाव आहे. मी लहानाचा मोठा तिथे झालो, पण कधीही बहिर्जी नाईक काय होते हे जाणून घेतले नाही. आज त्यांचे नाव तुझ्यासारख्या विद्वान मुलीच्या तोंडून ऐकले आणि मी पुरता खजील झालो आहे. मला काय बोलावे हे सुचेनासे झाले. बाजीरावचे ते बोलणे ऐकताच सारा बोलली, अरे तू खूप भाग्यवान आहेस. त्या मातीत तुझा जन्म झाला. आभाळा एवढा इतिहास आहे तुमचा. आम्ही केवळ प्रेरणा घेतो त्यातून, पण तुम्ही तर त्यांच्या रक्ताचे आहात. आमच्या काम करायची सर्व पद्धती तुमच्या बहिर्जी नाईक या शिवाजी राजांच्या गुप्तहेराची आहे. आम्ही शिकलोय की कसे त्यांनी शिवाजी महाराजांना आग्र्याहून सुटका केली, कशी सुरत लुटली आणि बरेच काही. सारा बोलत होती आणि बाजीराव ऐकत होता. बाजीराव साराहाचा निरोप घेऊन विमानतळावर आला. प्रवासात डोक्यात फक्त आणि फक्त एकच विचार घुमत होता, बहिर्जी. किती मूर्ख आहोत आपण आणि आपले लोक. साऱ्या जगाला घाबरून सोडणारी मोसाद ही मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहास अभ्यासून मार्ग ठरवते आणि आम्ही रक्ताचे मराठे आज तुटपुंज्या देशाचा दहशतवाद गेली 50 वर्षे सहन करतो आणि सतत अपयशी ठरतो. त्याच्या डोक्यात आग लागली होती. तो दिल्लीत आला. परिषदेतील सर्व बाबी त्यांनी अधिकाऱ्यांना सांगून 3 महिन्यांची रजा मागून घेतली. दिल्लीत बऱ्याच ग्रंथालयात त्याने बहिर्जी नाईक यांच्याबद्दल माहिती मिळते का ते पाहिले, पण जेमतेम माहितीशिवाय काही हाती लागले नाही. 3 महिन्यांच्या सुट्टीवर तो त्याच्या जन्मगावी पळूस येथे आला. घरी आल्यानंतर त्याला आतुरता होती बहिर्जी नाईकांच्या समाधी दर्शनाची. बाणूरगड, जे पळसपासून 20-22 किलोमीटरवर आहे, तो प्राचीन किल्ला. त्याने सकाळीच बुलेटला किक मारली आणि थेट बाणूरगड गाठला. वासरू जसे गायीसाठी कासावीस होते, अगदी तशीच मनाची अवस्था होती बाजीरावची. त्याला कधी एकदा जातो आणि बहिर्जी नायकांच्या समाधीवर डोके टेकवतो असे झाले होते.
गडाखाली गाडी लावून तो वर चढू लागला. फारसा उंच नसल्याने काही वेळातच तो गडावर आला. तिथे समोर भगव्या रंगाने रंगवलेला समाधीचा चबुतरा त्याने पाहिला आणि धावतच तिथे जाऊन त्याने आपले डोके समाधीवर टेकवले. असे वाटले की या दगडी चिरेत लपलेल्या अस्थिचे आणि माझे जन्मोजन्मोचे नाते असावे. त्याने गुडघे टेकले आणि तिथली माती कपाळावर लावली आणि धाय मोकळून रडू लागला. त्याचे अश्रू गडाच्या मातीत पडले आणि आभाळात ढगांनी गर्दी केली. जणू त्याच्या दुःखात सारा निसर्गच सामील झाला. सरसर सरी कोसळू लागल्या आणि त्या पावसात बेभान होऊन बाजीराव रडत होता. बहिर्जी नाईक यांची समाधी माझ्या इतक्या जवळची आणि मला त्यांच्याबद्दल काही माहिती नसावे. पाऊस थांबला, मात्र बाजीरावचे हुंदके काही कमी होत नव्हते. तो मनाशीच बोलत होता, किती कमनशिबी आहे मी. श्रावणातील ऊन पावसाचा खेळ सुरू होता. क्षणात रिमझिम पाऊस आणि क्षणात ऊन पडत होते. बाजीरावने सारा गड पालथा घातला. काही केला तिथून त्याला पाय निघत नव्हता. सूर्य माथ्यावर आला आणि हताश मनाने बाजीराव गुडघे टेकून समाधीपुढे बसला होता. तितक्यात पाठीमागून कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवला. दचकून तो सावध झाला आणि उठून मागे पाहू लागला. मागे वयाची 70-80 ओलांडलेले एक वयोवृद्ध गृहस्थ उभे होते. धिप्पाड देह, अंगावर मळकटलेले कपडे, गळ्यात चांदीची पेटी लटकत होती. कपाळावर भंडारा लावला होता. डोक्यावर भगवा फेटा बांधला होता. काळेभोर डोळे, पायात जाड कोल्हापुरी पायतान, हातात कानाबरोबर उंचीची काठी आणि सिंहासारखे आयाळ असलेली पांढरी दाढी. साक्षात काळ भैरव भासत होता. बाजीरावकडे गंभीरपणे पाहत तो म्हातारा गृहस्थ बोलला, कोण रे तू? इकडं मरायला पण कोण फिरकत नाही आणि तू भर पावसात इथं काय करतोस? बाजीराव या आकस्मिक प्रश्नाने भानावर आला आणि तो बोलू लागला, मी पलूसचा आहे मामा. बहिर्जी नायकांच्या समाधीच्या दर्शनाला आलो होतो. मिलिटरीमध्ये असतो देशसेवेसाठी. पण तुम्ही कोण? तुम्ही काय करता इतक्या पावसात इकडे? बाजीरावच्या त्या प्रश्नाने तो म्हातारा उत्तरला, अरे मी धनगर आहे. असतो शेल्या मेंढ्या घेऊन या डोंगरदऱ्यात. किसन नाव माझं. गड्या लय नवाल वाटलं. हयात गेली बाणूरगडावर येतोय. पण बहिर्जी नायकांच्या दर्शनाला येणारे लय कमी जण असतात. बाकी सगळी टिंगल टवाळकी करणारे जास्त येतात. बरं वाटलं बघ. आणि बाजीराव बोलू लागला, मामा तुम्हाला बहिर्जी नाईक यांच्याबद्दल काय माहिती आहे का? असेल तर मला सांगा. बाजीरावच्या डोळ्यात बहिर्जींच्या विषयी इतकी भूक त्या किसन धनगरला दिसली आणि तो मोठ्या आनंदाने त्याला बोलू लागला, गड्या बहिर्जी असं उभ्या उभी नाही समजायचं तुला. आम्हाला बी एवढं माहीत नाही, पर जेवढं माहीत आहे तेवढं मात्र तुला सांगतो. लय मोठी कहाणी आहे.
यावर बाजीराव बोलला, मामा, सारी रात्र इथे थांबायला तयार आहे मी. काय माहीत असेल तुम्हाला तर सांगा मला. मला खूप तहान आहे त्यांना जाणून घ्यायची. मोठा श्वास घेऊन किसन धनगर म्हणाला, चल त्या दगडावर बसू. ते दोघेही समोर असलेल्या दगडावर बसले. मला आजवर ही कहाणी सांग म्हणणारा कोणी भेटला नव्हता पोरा. मला वाटायचं की मी ही कहाणी कोणालाच न सांगता मरतोय की काय, पण विचारल्याशिवाय पण कोणाला ही कहाणी सांगितली तर त्याचा काय उपयोग नाही. मला वाटतंय तुला देवानंच धाडलंय माझ्याकडं. पोरा, माझं वय 80च्या वर झालंय. आम्ही मूळ इथलं नाही. आमचा मूळ माणूस रायगडच्या डोंगर कपारीत राहत होता. ज्याच्या आयुष्यात बहिर्जी नाईक आले आणि आमच्या कुळीचं सोनं झालं. आमची ही 13वी पिढी आहे. आजवर नाईकांना सोडून आम्ही राहिलो नाही. आज पण या समाधीभोवतीच माझा जीव घुटमळतोय र. सखाराम धनगर आमचा मूळ पुरुष. आमच्या साऱ्या कुळीत ही कथा एका पिढीतून दुसऱ्या पिढीत सांगितली जाते. आमची कुळी सोडली तर ही कथा कोणाच्या बाला सुद्धा ठावी नाही. पण आता माझ्या मागं रडणारा बी कोण उरलं नाही आणि मनातली ही कहाणी सांगायला त्या मापाचा पण कोण भेटे बी नाही. ऐक, मी तुला बहिर्जी नाईक आणि माझ्या मूळ वंशज सखारामच्या आयुष्यातील ही कथा सांगतोय. आणि रायगडच्या काळजात वसलेल्या धनगरवाडीच्या सखारामची कथा त्याचा 13वा वंशज किसन धनगर भारतीय गुप्तहेर खात्याच्या अधिकारी बाजीराव जाधवला सांगू लागला होता. बाजिंद, बाजिंद. मामा सांग पुढं काय झालं? पुन्हा एकदा मागे जाऊया. वस्ताद काका व सखाराम सारे जण बाजींच्या जंगलात आले होते. खंडोजी कुठे गेला यावेळी? खंडोजी म्हणून बहिर्जी नाईकांनी सखारामला मदत का केली? राजे यसाजीराव आणि सावित्री कुठे गेली? बाजींचे पुढे काय झाले? सांग मामा मला. किसन धनगर उठला आणि म्हणाला, चल पोरा, नायकांच्या समाधीला दिवा लावूया. पुढची कथा दिवे लागण्यानंतर सांगतो. उठ. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार. आपण सगळेजण बाजिंद या आपल्या कथेमध्ये पूर्णपणे रमून गेलेलो आहोत. ऐकता ऐकता आपण कधी एकदा आपल्या समाप्तीच्या दिशेने झुकलो हे सुद्धा आपल्याला समजले नाही. आता आपली ही बाजींची कथा आपल्या शेवटाच्या दिशेने झुकत आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थाने बाजींचं रहस्य उलगडणार आहे. बहिर्जी नायकांची कामगिरी काय आहे हे सुद्धा उलगडून समजणार आहे. आता आपली कथा एका नवीन दिशेकडे वळणार आहे आणि ही दिशा नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण उरलेले भाग नक्कीच ऐकणार आहोत. तत्पूर्वी श्रोत्यांना एक विनंती वजा आव्हान असेल, जर तुम्हाला हे बाजींचे भाग आपल्या मित्रपरिवाराला ऐकवायचे असतील तर नक्कीच त्यांना शेअर करा आणि त्यांना सांगा आपल्या या यूट्यूबवरील स्टोरीट्युब मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि त्याचप्रमाणे लाईक करायला सुद्धा सांगा, शेअर करायला सुद्धा सांगा. आणि आपल्यापैकी अजून कोणी जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला ह्या कथेबद्दल काही अभिप्राय नोंदवायचा असेल तो सुद्धा नक्की नोंदवा. धन्यवाद.